सुदर्शन घुलेचा मोबाईल डाटा रिकव्हर. सीआयडीनं शोधला मोबाईल डाटा. देशमुख हत्या प्रकरणातील महत्त्वाची माहिती मिळणार. भाजपाला सोडलं, हिंदुत्वाला नाही. उद्धव ठाकरेंचा भाजपला टोला. लाडक्या बहिणींना सरकारकडून पुन्हा गिफ्ट. शिधापत्रिकाधारक कुटुंबातील महिलेला मिळणार साडी. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत आक्रमक. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या ऐंशी जणांना कार्यालयात बोलावून दिली तंबी. गुन्ह्यांमध्ये आढळल्यास कठोर कारवाईचा दिला इशारा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा आक्रमक. अंतरवाली सराटीमध्ये करणार राज्यव्यापी आंदोलन. पुण्यात गोळीबार करणाऱ्या आरोपींची पोलिसांकडून धिंड. बिबवेवाडी परिसरात आरोपीनं केला होता खुनाचा प्रयत्न.